सो प्रेम वेगळ्या पद्धतीने मला त्याला छान अ, खाऊ घा घात घातलं तरीही मला चौदा फेब अ, अ, के साजरा केल्याचा आनंद मिळतो.
साजरा केल्याचा आनंद.
रोज रात्री त्याच्या चेहऱ्याला मी बनवलेलं क्रीम लावून दिलं तरी मला चौदा फेब केल्यासारखा वाटतो. आणि मी खरंच सांगते, मी घरामध्ये वेगवेगळी क्रीम्स माझ्या आमच्या दोघांसाठी बनवत असते आणि अ, सगळं असं मी YouTubeवर बघून वगैरे सुद्धा आणि अ, म सगळ्या चांगल्या अ, घरगुती अ, गोष्टींपासनं बीट बीटपासून वगैरे असं चांगलं काय-काय बनवते मी. आणि मला हवं असतं, की त्याचं ते मालिश करून द्यावी वगैरे. मग तसं केसाला मालिश करून दिलं तरीही मला चौदा फेब साजरा झाल्यासारखा वाटतो.
मला घरातच स्पा केल्याचा आनंद मिळतो, त्यामुळे मी कुठे जात नाही.
<laughs> मला बरं नसलं, की त्याचे पाय दाबले, "अगं आई, अगं स्वाती नको पाय दाबू" असं तो म्हटला तरी मला त्याचा पाय दाबण्यामध्ये चौदा फेब साजरा केल्याचा आनंद असतो. तो त्याने जेवताना एखादी गोष्ट तुषार पण सांगेल, की जेवताना जर तुषार म्हणाला, "आत्ता चटणी हवी होती ना एखादी." तर जेवण बाजूला ठेवून स्वाती नेहमी उठून त्याच्यासाठी गरम असू दे, कसंही असू दे, की मी जाऊन लगेच ती चटणी बनवणार. तो म्हणतो, "कशाला आता जेवता-जेवता कशाला उठलीस?" पण मला ते करून देण्यातही चौदा फेब अ, साजरा केल्याचा आनंद असतो. म्हणजे वेगळा मॉलमध्ये जाण्याचा आनंद किंवा वेगळं एखाद्या बारमध्ये, एखाद्या अ, पबमध्ये जाऊन अ, चौदा फेब आत्ताच्या काळाप्रमाणे करण्यापेक्षा मला या सगळ्या गोष्टीत जास्त इंटरेस्ट आहे. आणि त्यामुळे मला त्याची होऊन राहण्यामध्ये जो आनंद मिळतो, त्याच्यातच आम्ही चौदा फेब साजरा करतो.
आणि हे सगळं माझ्या वतीने पण सेम आहे आणि आता माझं वेगळं म्हणणं असं काही नाहीये. आमचंही सेमच असंच आहे. म्हणजे तिची प्रत्येक गोष्ट माझ्याबरोबर असणारी ती सुखावणारी मला असते. पहिली गोष्ट म्हणजे तिच्या प्रत्येक गोष्टीतला आनंद हा माझा आनंद असतो आणि अ, तिला ज्या काही गोष्टी आवडतात त्या सगळ्या मी तिला प- परिपूर्ण करण्याचा प्रयत्न जसं ती मला माझ्यासाठी करते तसंच मी तिला करण्याचा प्रयत्न नेहमी करत असतो.
हो. एक वर्ष असं होतं, की मला चौदा फेब माझ्या लक्षात नाही, पण आम्ही ना नेहमी आमचे वाढदिवस साजरे करतो. तर मला अजूनही आठवतंय सलग अ, माझ्या दहाही वाढदिवसाला त्याने मला दहाही ब बोटामध्ये सोन्याच्या अंगठ्या केल्या होत्या.
मध्ये हो.
इन्व्हेस्टमेंट पण होते, त्या दृष्टीने आम्ही विचार केला होता.
इन्व्हेस्टमेंट पण होते आणि अ, आमचं असं ठरलेलं आहे, की अ, व त्याचा अकरा ऑगस्ट, माझा चार जुलै, स्वरद्याचा आठ नोव्हेंबर आणि सव्वीस ऑक्टोबर लग्नाचा. या ज्या तारखा आहेत, याला सोनं खरेदी करून आपण आपला वाढदिवस साजरा करायचा.